नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात मित्रांनो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे बारा हजार दोनशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे एक हजार एकशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सा पाच हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे चारशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.